दरम्यान खोदा पहाड निकला चूहा अशी टीका विरोधी पक्षनेते vijay wadettiwar यांनी मुख्यमंत्री शिंदेंच्या निवेदनानंतर केलेली आहे. तसंच मुख्यमंत्र्यांनी मराठा आरक्षणाबाबत ठोस असं काहीही उत्तर दिलं नाही असंही वडेट्टीवार म्हणाले. तर मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशनाचं गाजर दाखवलं जात असल्याचा घणाघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या jayant patil यांनी केलाय.
मराठा समाजाच्या आरक्षणाच्या पासूनचा जो विषय होता त्याला कुठेही ठोस असं उत्तर सरकारने दिलं नाही, मुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं नाही आणि विशेष करून त्याला कुठली तारखेची मर्यादा पण नाही. म्हणजे आजचं उत्तर खोदा पहाड निकला चुवा असं म्हणता येईल. ते जुनीच रीत टेप वाजवून वाजवून घासून घासून ती टेप वाजवल्या गेली, पण ठोस निर्णय कधी घेणार?
गेले काही महिने सतत जो आग्रह होता की 24 तारीख ही शेवटची तारीख आहे आणि त्याच्या आत निर्णय सरकारने घ्यावा, त्यामध्ये हे सरकार पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. आता पुन्हा वेळ मागून घेण्यातला प्रकार झालेला आहे आणि विशेष अधिवेशन बोलवण्याचं गाजर दाखवण्यात आलेलं आहे. विशेष अधिवेशन जर निवडणुकीची आचारसंहिता घोषित झाली तर घेणं आणि धोरणात्मक निर्णय घेणं हे कायद्याने शक्य होणार नाही.